नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच अनुदान टप्पावाढ वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के वेतन पुरवणी मागणी संदर्भात माननीय मुख्यमंत्री यांची भेट घेऊन त्यांना पत्राद्वारे विनंती करण्यात आलेली आहे आणि त्या पत्रामध्ये कशा प्रकारची विनंती करण्यात आली आहे ती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय बातमी जाणून घेऊया. हे जे पत्र आहे मित्रांनो, शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्र राज्य यांनी सोळा दोन दोन हजार पंचवीसला माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना नम्र निवेदन केलेले आहे आणि या पत्राचा विषय म्हणजेच वीस टक्के टप्पा अनुदानाचा निधी अंक अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंजुरी देण्याबाबत करण्यात आलेला आहे. संदर्भ देखील देण्यात आलेला आहे, तो म्हणजेच दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचा मंत्रिमंडळ बैठकीचा निर्णय, तसेच चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता वीस टक्के टप्पा अनुदानासंदर्भात, त्याचा देखील संदर्भ देण्यात आलेला आहे. आणि या पत्रात काय म्हटलं आहे पाहूया. वरील विषयाकरिता नम्र निवेदन करण्यात येते की आपल्या सरकारच्या काळात शालेय शिक्षण विभागाने मंत्रिमंडळाच्या दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीच्या मान्यतेच्या दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस रोजी वाढीव वीस टक्के अनुदानाबाबतचा शासन निर्णय निर्गमित करून वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के वेतन अनुदान घेत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्गतुकड्यांना वाढीव वीस टक्के अनुदानाचा टप्पा तसेच नव्याने अनुदानास पात्र ठरलेल्या शाळा व उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय व शाळांना वीस टक्के वेतन अनुदान मंजूर करण्याचा शासन आदेश निर्गमित केला आहे. तसेच त्रुटीपात्र शाळांनाही समान टप्पा अनुदान देण्याचा निर्णय केला आहे. मागील हिवाळी अधिवेशनामध्ये पूर्णवेळ मंत्रिमंडळ बैठक झाली नसल्यामुळे सदरील बाबीसाठी पुरवणी मागणीमध्ये निधी उपलब्ध होणे क्रमप्राप्त होते, पण तसे झाले नाही. तरी शासनाने येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शालेय शिक्षण विभागाच्या मागणीनुसार राज्यातील सर्व टप्पा अनुदानावरील शाळा वर्ग तुकड्यांना चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार वाढीव वीस टक्के टप्पा अनुदानात देण्याबाबतचा वेतन अनुदान निधी पुरवणी मागणीच्या माध्यमातून मंजूर करावे, तसेच शालेय शिक्षण विभागास तशी शिफारस करून न्याय द्यावा ही विनंती करण्यात आलेली आहे. तर माननीय मुख्यमंत्री साहेब, मधात एक व्हिडिओ आलेलाच होता मित्रांनो की ज्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तसे अर्थमंत्री यांना आदेश दिलेले आहे की टप्पावाढ संदर्भात निधी मंजूर करावा आणि तो पारित करून विनाअनुदानित शिक्षकांना न्याय द्यावा असे देखील त्यांनी सांगितलेले आहे. परंतु तरी देखील शिक्षक समन्वय संघाच्या वतीने या पत्रातून त्यांना निवेदन करण्यात आलेले आहे आणि नक्कीच आपल्याला या अधिवेशनामध्ये अनुदान हे मंजूर नक्कीच होईल. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.